रस्त्यानं चालला असताना सांगायला लागला की हे सगळं जग जे आहे ते मी जिंकलेलं आहे आणि जगत जेता झालेलं आहे मी. इतक्यात त्याला एक क्षीण असा आवाज आला, नेपोलियन, हे बाजूला जे घर दिसतंय ते पण तुझंच आहे का? म्हणला हो, सारं जग जिंकलंय मी, ते घर पण माझंच आहे, त्या घराच्या भोवतीचं यार्ड जे आहे ते पण, म्हणजे अंगण जे आहे ते पण तुझंच आहे का? हो, माझंच आहे. तो क्षीण आवाज एक स्त्रीचा होता आणि ती स्त्री म्हणत होती, नाही, चुकतोयस तू, तू जग जिंकलंस तरी हे घर आणि हे अंगण कधी जिंकू शकत नाहीस. तो म्हणतो का? त्यावेळा त्या सांगतात की बाळा, कारण ते घर आणि ते अंगण तुझ्या शिक्षिकेचं आहे जिनं तुला घडवलेलं आहे. आणि मग त्यावेळेला नेपोलियन नतमस्तक झाला, त्यांना अभिवादन केलं, त्यांना म्हटलं तुम्ही म्हटलात ते खरं, मी जग जरी जिंकलं तरी हे घर माझ्या शिक्षिकेचं आहे, ते मी जिंकू शकत नाही, ती जमीन जिंकू शकत नाही. मला वाटतं बोलणारे खूप असतात पण योग्य वेळी थांबायचं कुठं समजणारे कमी असतात, की त्यांना सहावं सुख मिळावं. कोणतं आहे सहावं सुख हे? त्यांना आरोग्य तर उत्तम आहेच, अतिशय कष्टानं, चांगल्या पद्धतीनं आणि योग्य मार्गानं संपत्ती भरपूर मिळवलेली आहे. त्यांना जीवनामध्ये सन्मान पण विद्यार्थ्यांच्या रूपाने मिळालेला आहे. आयुष्यात खरंच जोडीदार चांगला असावा लागतो. जोडीदार चांगला असेल तर आयुष्यातल्या अर्ध्या लढाया सहज जिंकता येतात आणि जर जोडीदार विसंगत असेल, विजोड असेल तर अर्ध आयुष्य लढण्यात संपून जातं. एखाद्या पुरुषाच्या पाठीमागं तो घडण्यासाठी एका स्त्रीचा सिंहाचा वाटा असतो, तसा त्यांनी सिंहाचा वाटा उचललेला आहे आणि हा सिंह जंगलामध्ये ज्ञानाचं मोठमोठ्या डंकाळ्या फोडून विद्यार्थ्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत होता. म्हणजे संतुष्ट जोडीदार पण त्यांना लाभलेला आहे. पाचवी गोष्ट असते संतती. पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा त्रिभुवनी झेंडा. खरोखर त्यांना तसा तशी मुलं लाभलेली आहेत रोहित आणि राहुलच्या रूपानं. त्यांच्या कुटुंबाचं बॉन्डिंग बघितलं की एखाद्याला हेवा वाटावा अशा प्रकारचं ते बॉन्डिंग आहे. आता सहावं सुख काय आहे तर ते सहावं सुख असतं पुस्तकांचं. चिनी माणूस जेव्हा एकमेकाला भेटतो त्यावेळेला तो बाकी पाच सुखांची मागणी करत नाही, तो दुसऱ्याला म्हणतो की तुला सहावं सुख मिळू दे, कारण ग्रंथांसारखा मित्र नाही आहे. आपल्या प्रत्येकाच्या सुखदुःखात ते पूर्णपणे सहभागी होत असतात. सरांनी देशाटन केलं, सर फिरले, सरांनी वाचनही केलं, आता लेखनाचा प्रयत्न करावा त्यांनी.